तुला जोडीने घोड्यावर बसवीन. तुला जेजुरगडावर येईन, तुला जेजुरी नगरी फिरवीन. तुला जेजुरी गड फिरवीन. कडे पठार, कडे पठार, कडे पठार दाखवीन, कडे पठार दाखवीन, तुला जोडीने घोड्यावर बसवीन, तुला जोडीने घोड्यावर बसवीन, तुला जोडीने घोड्यावर बसवीन. बानू, बानू, तुझी मी सगळे हाऊस पुरवणार. मी तुला जेजुरी गडावरती घेऊन जाणार.
हो मग बा.
बानू, तुला संपूर्ण जेजुरी गड दाखवीन ना ग मी तुला. बानू, तुला माझ्या घोड्यावरती बसवीन ग बानू. येशील ना? येशील ना बानू? बोल ना ग बानू, बोल ना ग.
मला ऊन.
बानू कुठे गेली ग बानू?
बानू ऊस तोडा जायचे.
मी तुझ्यासाठी वेडा झालो बानू, बानू. काय करू ना बानू, बानू, मला सुचत नाही ग बानू, बानू.
अहो देवा, काय करताय बानू बानू? तेव्हा जास्त बोलत नाही म्हणून तुम्ही जास्त लाडात आले काय हो देवा?
देवा, काय भानू भानू करते देवा? झोपण्यातून जागृत व्हा आणि डोळे भरून मला पहा. देवाने मला स्वरूप दिले नाही का? देवाने मला नाक दिलं नाही, देवाने मला तोंड दिलं नाही, देवाने मला हात दिला नाही का देवा?
म्हाळसा,
देवा, देवाने मला सुद्धा स्वरूप दिले देवा. माझ्या तोंडाकडे पाहना देवा.
म्हाळसा, म्हाळसा, तू या ठिकाणी आलीस
आणि मी कुठंच गेली नाही ना देवा.
आणि मग ती कुठे गेलीस?
कोण?
ती भानू.
ऊस तोडायला जायचे.
अहो, जेजूरगड सोडून कुठंच गेले नाही तुम्ही आणि मीच, तिसरं कोणच आलं नाही ना देवा.
म्हाळसा, म्हाळसा, या ठिकाणी भानू आली होतीस.
हो देवा, झालं नाही भानू तरी कोण नाही तरी कोण सांगा ना.
म्हाळसा, किती सुंदर स्वरूप होतच ग तिला.
हो. त्या भानूला कसं बोला?
होय ग भानू. सूर्याला म्हणे उगू नको आणि चंद्राला म्हणे तू दिसू नको. एवढं सुंदर स्वरूप त्या भानूला होत ग म्हाळसा राणी. म्हाळसा, फक्त मला जाय जाय म्हणायचं पण राय राय म्हणायचं नाही.
हो,
तिचं स्वरूप माझ्या डोळ्याच्या समोरून जात नाही म्हाळसा. मी तिच्यासारखी तुला पाहू शकत नाही.
म्हणजे तुम्ही जेजुरीगडावरती जा, जेजूरगड सोडून चंदनपुराला
किती तू वर्ष बुवा तू.
मी चंदनपुराला जाणार,
जाणार आणि काय करणार तिथं जाऊन?
चंदनपूर जाणार. त्या चंदनपुरात जाऊन त्या चंदनपुराच्या बानुबाई धनगरींशी मी लग्न करणार. त्या लग्न करणार आणि त्या चंदनपूरच्या बानुबाई धनगरींना लग्न करून या जेजूरगडाच्या राजपाटावरती मी तिला आणून दाखवणार.
हा,
म्हाळसा, तर जगाला नाव माझं मी मल्हार सांगणार.
बाई बाई बाई, असं असं
मी जाणार म्हणजे जाणार.
देवा, असं खावा आहे का तुमचं? हो देवा, त्या चंदनपूर शहराला जाणार, भानुबाईला धनगरीला जेजूरगडावरती परनून आणणार, तरच जगाला तुम्ही मल्हार सांगणार.
होय होय
अहो देवा, माझ्यामध्ये काही कमी आहे का हो?
बाई, तुला ना काहीच कमी नाही.
मग सांग ना दादा, सांग देवाला, सांग ना रे, माझ्यामध्ये काही
अहो दादा, देवा, मायसाताईमध्ये काय कमी आहे?
हो होय. काय
हा, एवढे डोळे, एवढं नाक, एवढे हात पाय, एवढी सुंदर बाई.
काय काय आहे ना बाय? एवढे मोठे दात, एवढे मोठे हात पाय माझ्या, हाय ऐक ना, एवढे माझ्या हाताने पुरणपोळीचे स्वयंपाक कसं खातो तुझे देव, सांग ना रे, सांग.
मग बाई बाई बाई, तुला सर्व शे पण तुला ते नाही.
तसे माझ्या हाताने पुरण. हा काय नाही रे, काय नाही रे. मग डोकं सांग ना, मग डोकं, मला डोकं चालवता येत नाही, मला डोकं चालवता येत नाही असं सांग.
सांग ना, सांगितलं ना, सांगितलं ना.
नालायक, असं मग मध्ये टिंब टिंब जागा कशाला सोडतो मग?
मग पेपरला जाऊ का त्या जागा सोडी जाऊ ना,
म्हणून पास होईल आहे का तू?
म्हणून मी आधी जप राहिलो ना.
म्हाळसा,
हा
बस कर आता,
हो, नका ना देवा, नका नका देवा, मला सोडून कुठं जाऊ नका ना.
बस कर. सोड म्हाळसा.
तुमच्या पाया पडते मी देवा.
बरं वय गे.
काय म्हणलास
मला इथून कुठे जायला आहे ना.
मला जाय जाय म्हणायचं पण राय राय म्हणायचं नाही. मी जाणार, पाया पडू नको, हात जोडू नकोस. मी जाणार म्हणजे जाणार. सोड मला. मी गेल्याशिवाय राहणार नाही.
हा, कोण देवाला घ्या, पण मला काटा नाही यायला काय काय नाही बिनकाम नाही. तुमने घर माने बांध ना मुलगा मला चुरा लागवत
माणसा, मला जाय जाय म्हणायचं पण राय राय म्हणायचं नाही.
बाई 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 देवा,
देवा
मी चंदनपूर शहराला जाणार. त्या चंदनपूरच्या बानुबाई धनगरींला या जेजूरगडाच्या राजपाटावरती परणून आणणार, तर जगाला नाव माझं मी मल्हार समजणार.
देवा, अहो देवा,
मी कोणाचं ऐकून घेणार नाही.
तुम्ही बालूबाईला पाहिले ना?
होय,
तिच्याकडे असं फुल होतं का?
याच्यापेक्षा सुंदर तिचा चेहरा होता.
नाही, फुल नाही होतं ना, पण तिच्याकडे असं.
अरे फुलापेक्षा सुंदर तिचा चेहरा.
मी काय म्हणतोय, तिच्याकडे फुल नव्हतं ना?
नाही.
बाईच्या बाईकडे पण नव्हतं ना?
नाही.
अल्या मग I love you.
साल्या चेटना तिकडे.
हा देवा, तुम्ही काय म्हणता?
होय.
तुम्हाला एक गडाची पायरी देखील उतरू देणार नाही मी.
माणसा, मी पण गेल्याशिवाय राहणार नाही.
हा देवा, तुम्ही माझं ऐकत नाही. मी लग्नाची अस्तुरी होऊन तुम्ही माझं ऐकत नाही.
अजिबात ऐकत.
मग जायचं खालच्या पायरीला आणि सांगते माझ्या बंधुराजाला. देवा, माझ्या बंधुराजाला सांगणार आणि तुमचा रस्ता प्रतिबंध करणार मी.
पण मग जर रिक्षा दिसत नसेल ना, तर मग 10-20 रुपये वाढून द्यायचे, पण चालत जायचं मग. म्हणजे कसं आहे, गाड्या भेटवतील असं. हां.
माणसा, मी जाणार म्हणजे जाणार.
हा मी बंधुराजाला बोलवणार आणि त्याच्याकडे एक दोन गोष्टी सांगणार आणि तुमचा रस्ता प्रतिबंध करणार.
आणि ए माणसा, तो जेजूरगडाच्या खालच्या पायरीवरती नोकरी करणारा माझा दोन नंबडीचा नोकर त्या प्रधानाजवळ जाणार. तो तुझा कर्माचा नसून धर्माचा बंधुराज.
भाऊ माझा
तू त्याच्याजवळ जाणार आणि त्याला एकाचं दोन सांगणार.
जाणार, सांगणार.
मग माझं काय करणार तो?
तुमचं काय करणार असं?
ए जा जा, सांग त्याला, सांग तो माझं काय करणार ते मी पाहून घेणार. जा.
बाई बाई बाई, देव माझ्यावरती एवढी रागुराग करता त्या धनगरीच्या बानूसाठी. बाई ग, काय करावं काय नाही. माझ्या जीवाची काय अवदसा झाली. हक मारते माझ्या प्रधानाला, ऐकवते त्याला की माझ्या देवाचा रस्ता प्रतिबंध कर दादा. अरे दादा, अरे कुठं आहे तू? नाना कुठे आहे रे तू?
खाली पाहिजे म्हणून काय राहिलो.
दादा, दादा, माझे देव मला सोडून चालले ना
होऊन दाबले.
दादा, तू काहीतरी करणार रे, माझ्या देवाला थांबव ना दादा.
अक्का थांब, मी दोन चार लोक जमा करणार.
घाबरा रे.
तू तिला राही ना देव गया म्हणे.
हा, कुठं कुठं वाट लागतो माझ्या देवाला? अरे देव, आपले देव चंदनपूरच्याला चालले.
मग अशी सांग ना थोडी म्हणे अक्का आम्हाला.
जेजरगड सोडून चंदनपुराच्या मार्गाला निघाले माझे देव.
मग तुम्ही आधी भाऊ पण जमा करत लाकूड पाठायला ना पडता नाही का?
काय नालायक. अरे बाबा ना, जाय दादा, देव माझं ऐकत नाही. देवाने मला सांगितलं, अगं माणसा, मला फक्त जाय जाय म्हणायचं, राय राय म्हणायचं नाही.
हो. नाही.
अरे दादा, तुझा आणि देवाला अडव दादा, देवाला थांबव.
म्हणजे तू देवाकडे गेली, देवाने तुला काय सांगितलं बाई?
हा. देवाचे विनवण्या केल्या, देवाचा हात पडला, देवाच्या पाया पडले, देव माझं ऐकत नाही.
हो, देवाने काय सांगितलं?
अगं माणसा, मला फक्त जाय जाय म्हणायचं, राय राय म्हणायचं नाही, एवढंच सांगितलं दादा.
हो, एवढं सांगितलं. अक्का तू लग्नाची पत्नी असून जर तुला अशी सांगते मला काही सांगी.
हो. अरे नाही दादा, तू देवाच्या लाडाचा प्रधान आहे, देव तुझं नक्कीच ऐकते.
हा बरं असू दे, मी जातो.
हा हा, जा दादा.
हा देवाला अडवतो.
होय.
देव माघारी फिरला तरी देव, नाही फिरला तरी हो.
माझा, अरे माझाच. होय.
आजू कुठे आहे आजू?
Hello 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 hello. अरे चल जाऊ चल जाऊ तेलंगेनार माय तेलंगेनार, चल जाऊ चल जाऊ तेलंगेनार माय तेलंगेनार. माय चल जाऊ चल जाऊ तेलंगेनार मणी तेलंगेनार, चल जाऊ चल जाऊ तेलंगेनार माय तेलंगेनार.
चला जाऊ चला जाऊ तेलंगणार माय तेलंगणार, चला जाऊ चला जाऊ तेलंगणार माय तेलंगणार.
ओ my तुना नाचणार एक रंगना माय नऊ रंगना, तुना नाचणार एक रंगना माय नऊ रंगना.
माय तुला नाचणार एक रंगना माय नऊ रंगना, तुला नाचणार एक रंगना माय नऊ रंगना.
ओ तुना नाचणार एक रंगना बन नऊ रंगना, तुना नाचणार एक रंगना माय नऊ रंगना.
अहो माय तुला नाचणार एक रंगना माय नऊ रंगना, तुला नाचणार एक रंगना माय नऊ रंगना.
चल जाऊ चल जाऊ तेलंगेनार मणी तेलंगेनार, चल जाऊ चल जाऊ तेलंगेनार मणी तेलंगेनार.
चला जाऊ चला जाऊ तेलंगणार माय तेलंगणार, चला जाऊ चला जाऊ तेलंगणार माय तेलंगणार.
अरे मना फेताने झालं.
जलम देता, अरे मना पिताने जलम देता. ओ अरे मना पिताने जलम देता, अरे मना पिताने जलम देता. अरे नको देव डोळे कावले मनी मालनले, नको देव डोळे कावले मनी मालनले. अन डोईवर पाठीन नरवर गुंडा, दंडवर गुंडाने अंडवर गुंडा. ओ डोईवर हंडाने हंडावर गुंडा, डोईवर हंडाने हंडावर गुंडा. अन लावशिका पाणी भराले मनी सेवाईले, लावशिका पाणी भराले मनी मालनाले. ओ लावशिका पाणी भराले मनी मालनाले, लावशिका पाणी भराले मनी मालनाले. ओ अरे मना पिताने जलम देता माया, अरे मना पिताने जलम देता. ओ अरे मना पिताने जलम देता रे, अरे मना पिताने जलम देता. अरे नको देव देव पुर गावले मनी मालनाले, नको देव देव पुर गावले मनी मालनाले.
नको देव देव पुर गावले मनी मालनले. अव मनी बेटीनी सोनानी पेटी, अव मनी बेटीनी सोनानी पेटी.
ओ अव मनी बेटीन सोनानी पेटी, अव मनी बेटीन सोनानी पेटी.
तुले सैताना गावले मनी सैलाडी, तुले सैताना गावले मनी सैलाडी.
ओ देश तुले दैताना गावले मनी सैलाडी, देश तुले दैताना गावले मनी सैलाडी.
अरे मना पितानी सलाम देता, अरे मना पितानी सलाम देता.
ओ अरे मना पिताने सलाम देता.